मित्रांनो, तुम्ही जो हा व्हिडिओ बघितला तर त्या व्हिडिओमध्ये त्या कोंबड्याला कोणता तरी आजार झालाय असं तुम्हाला वाटत असेल, पण नेमका त्या पक्षाला कोणता आजार झाला आहे, त्या आजारावरती कोणते उपचार करायचे हे अगदी डिटेल्डमध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. हा जो कोंबडा जी लक्षणं दाखवत आहे तर ती 3 प्रकारच्या आजारामध्ये किंवा 3 प्रकारची कारणं त्याला कारणीभूत असू शकतात. यातील पहिलं कारण म्हणजे एखादा मोठा आजार होण्यापूर्वीची ही लक्षणं, जसं की मरेक्स आजार आहे आणि मानमोडी आजार आहे. या आजारामध्ये जे विषाणू असतात तर ते विषाणू थेट कोंबड्याच्या मेंदूवरती किंवा मज्जासंस्थेवरती अटॅक करतात आणि त्यामुळं कोंबडा अशी लक्षणं दाखवतो. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे वातावरणातील बदल असेल किंवा एखादा बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, यामुळे कोंबड्यांच्या शरीराचं तापमान अचानक वाढतं आणि अचानक तापमान वाढवल्यामुळे त्याच्या शरीरामध्ये जे पोषण करणारे घटक असतात तर त्यांची संख्या कमी होते, पाण्याचं प्रमाण देखील कमी होतं आणि यामुळे होतं काय तर कोंबड्याला अशक्तपणा येतो आणि तो असा तोल गेल्यासारखा करतो. यामध्ये तिसरी जी गोष्ट आहे तर ती पहिल्या 2 गोष्टीशी रिलेटेड आहे. जसं की कोणताही आजार होऊन दे, ताप येऊन दे, तर सगळ्यात पहिल्यांदा कोंबड्याच्या शरीरातील ती ताकद असते तर ती कमी होते, पाण्याचं प्रमाण कमी होतं, विटॅमिन्स मिनरल्स याची सुद्धा संख्या कमी होते, यामुळं पक्षी असेल तर तो तोल गेल्यासारखा वागतो. या तिसऱ्या गोष्टीमुळे तुम्हाला यावरती उपाय काय करायचा हे सुद्धा क्लिक झालं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा काय तर कोंबड्याची आपल्याला एनर्जी वाढवली पाहिजे. त्यासाठी पहिली गोष्ट आपल्याला काय करायची आहे तर तो जो कोंबडा आहे तर तो कोंबडा इतर पक्ष्यांच्या पासून वेगळा करायचा, जेणेकरून जर एखादा मोठा आजार त्याला होण्याची शक्यता असेल, एखाद्या मोठ्या आजाराची लक्षणं असतील तर ती आजाराची लक्षणं आपल्या फार्मवरील कोंबड्याला होऊ नये, तो आजार आपल्याला तिथंच कंट्रोल करता येईल. जेव्हा आपण त्याला बाहेर आपण एखादा क्वारंटाईन म्हणजे एखाद्या जाळ्यामध्ये किंवा सेपरेट ठेवतो तर त्यावेळी त्याला तिथे चांगल्या पाण्याची, चांगल्या क्वालिटीच्या पाण्याची सोय करायची. त्या पाण्यामध्ये गूळ आणि ORS ह्या 2 गोष्टी टाकायच्या, प्लस त्याला खाण्याची सुद्धा सोय करायची. या गोष्टी केल्यामुळे कोंबड्याला आराम मिळेल आणि आपण पुढचा त्याच्यावरती ऑब्झर्वेशन ठेवायला सुद्धा आपल्याला सोपं पडेल. आता यानंतर दुसरी पायरी काय आहे तर तो जो पक्षी आहे तर त्या पक्षाला नेमका कोणता आजार झाला आहे किंवा इतर कोणत्या आजाराची लक्षणं आहेत का हे आपल्याला डीपली बघायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा त्याची जी विष्ठा आहे तर ती कोणत्या रंगाची आहे किंवा तो इतर कोणती लक्षणं दाखवतोय का, जसं तोल जाणे याच्या व्यतिरिक्त जर कोणती लक्षणं दाखवत असेल तर त्या लक्षणानुसार त्यावरती आपण उपचार केले पाहिजेत. जर तुम्हाला कोंबड्यांच्या लक्षणावरून त्यांना नेमका कोणता आजार झालाय हे जर तुम्हाला माहीत नसेल आणि हे जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर आपला जो PDF मार्गदर्शक आहे तर तो एकदा बघून घ्या, जेणेकरून तुमचा जो व्यवसाय आहे तर त्या व्यवसायामध्ये तुम्हाला क्विकली लगेच कोंबड्यांच्या आजाराचे निदान करता येईल आणि तुमचं जी ही संपदा आहे तर ती तुम्हाला वाचवता येईल. जर तुम्हाला काही शंका असेल, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.